Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
सातारा जिल्ह्यातील मायणी गावचा रहिवासी आणि सध्या आयर्लंड देशातील लिमरिक विद्यापीठात कॅन्सर विषयांचे प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर नानासाहेब थोरात यांना युरोपियन कमिशनकडून महिलांमधील कॅन्सरवरती लस संशोधनासाठी तीन कोटी रुपयांचा संशोधन प्रकल्प व पुरस्कार नुकताच जाहीर झालाय. युरोपियन कमिशनच्या मेरी क्युरी प्रिन्सिपल इन्व्हेस्टिगेटर अंतर्गत हा संशोधन प्रकल्प असून महिलांमधील ब्रेस्ट आणि ब्रेन कॅन्सरवरती लस शोधण्यासाठी हा संशोधन प्रकल्प उपयोगी पडणार असून पुढील तीन वर्षांसाठी त्यासाठी हा निधी देण्यात येणार आहे. सन दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पर्यंत ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या मेडिकल सायन्स विभागात संशोधक असलेल्या डॉक्टर नानासाहेब थोरात यांचे शालेय शिक्षण मायणीमध्ये, महाविद्यालयीन शिक्षण विटा, तर पदव्युत्तर शिक्षण पीएच डी पर्यंतचं शिक्षण कोल्हापूरमध्ये झालं. फिजिक्स विषयात शिवाजी विद्यापीठातून एम एस सी तर डी वाय पाटील विद्यापीठ कोल्हापूरमधून पीएच डी केल्यानंतर पुढील संशोधनासाठी ते परदेशी गेले. सन दोन हजार चौदा पासून डॉक्टर थोरात यांनी दक्षिण Korea, Germany, Poland, Switzerland, England आणि आयर्लंड या देशांमधील संशोधन संस्था आणि विद्यापीठे यामध्ये संशोधनाचं कार्य केलंय. डॉक्टर थोरात मेडिकल फिजिक्स आणि मेडिसिन विभागामध्ये एम बी बी एस आणि एम डीच्या विद्यार्थ्यांना न्यूरोसायन्स आणि ब्रेन कॅन्सर या विषयाचं त्यांनी अध्यापन करतात. जगभरात महिलांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण सर्वाधिक असतं. त्यावरती सध्या रेडिएशन आणि केमोथेरपी दिली जाते. दोन्ही उपचार पद्धती प्रगत म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातील कॅन्सरवरती उपायकारक ठरत नाहीत. काही वेळेला हा कॅन्सर ट्यूमर शस्त्रक्रिया करून काढला जातो, पण त्यातूनही हा कॅन्सर पुन्हा होण्याची शक्यता अधिक असते. जगभरातील शास्त्रज्ञ याला पर्याय म्हणून नवीन उपचार पद्धती शोधतायत. त्यापैकी एक आहे ती कॅन्सर रुग्णांच्या ट्यूमर पेशी घेऊन त्या प्रयोगशाळेत अभ्यासून त्यावरती लस तयार करण्याची, जी फक्त त्याच रुग्णाला दिली जाईल आणि ती लस कॅन्सर रुग्णांची प्रतिकारक शक्ती वाढवेल आणि त्या जोडीला कॅन्सरचं औषध म्हणून पण कार्य करेल. सुमारे चाळीस टक्के स्त्रियांमध्ये ब्रेस्ट कॅन्सर काही दिवसानंतर ब्रेनमध्ये पसरतो. अशा वेळी त्या अस्तित्वात असलेल्या उपचार पद्धती निरुपयोगी ठरते आणि रुग्णांचं आयुष्यमान काही टप्प्यांवरती येतं. अशा तिसऱ्या किंवा चौथ्या टप्प्यातील कॅन्सरवरती आधुनिक आणि वैयक्तिकृत, ज्याला पर्सनलाइज मेडिसिन्स म्हणतात, त्यावरती संशोधन करण्यासाठी डॉक्टर थोरात आणि त्यांच्या टीमला हा प्रकल्प मिळाला. डॉक्टर थोरात यांचे सन दोन हजार बारा पासून कॅन्सरवर एकशे पंचवीसपेक्षा अधिक आंतरराष्ट्रीय संशोधन पेपर, आठ आंतरराष्ट्रीय पुस्तके, तीन आंतरराष्ट्रीय पेटंट इव्हिशन्स आणि पंचवीसपेक्षा अधिक आंतरराष्ट्रीय पुस्तकांमध्ये पुस्तक अध्याय प्रसिद्ध झाले. एका सर्वसामान्य कष्टकऱ्याचा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी ते जगविख्यात संशोधक हा खडतर प्रवास संघर्ष, संधी आणि संशोधक वृत्तीतून त्यांनी केलाय. तो सगळ्यांनाच प्रेरणादायी आहे. संशोधक डॉक्टर नानासाहेब थोरात यांना युरोपियन कमिशनकडून महिलांमधील कॅन्सर संशोधनासाठी तीन कोटी रुपयांचा संशोधन प्रकल्प व पुरस्कार नुकताच जाहीर झालाय. त्याबद्दल त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. प्रतिनिधी शिल्पा कुंभार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.